Preview.
की सुतगिरणी आपण या उमरखेड तालुक्याच्या बेरोजगार युवकासाठी उभारणी करत आहात, त्यामागचा आपला उद्देश काय?
सुतगिरणीच्या मागचा उद्देश म्हणजे इथल्या उमरखेड महागावचे शेतकरी हे आम्ही दिग्रसमध्ये स्थापन केलेली लोकनेते रामदास आठवले मागासवर्गीय सहकारी सुतगिरणी बघण्यास आले होते. त्यानंतर नितीन भाऊ तुला पण सुतगिरणी बघण्यास आले होते. तेव्हा त्यांनी नितीन भाऊंनी सांगितले की या, या टाईपची सुतगिरणी जर उमरखेडला होत असेल तर मी सर्व परीने प्रयत्न करतो, आपल्याला मदत करतो. काय प्रोसिजर आहे ती प्रोसिजर आपण फॉलो करा, कुठे अडचण असली तर मला सांगा. त्यानंतर आम्ही या इथल्या मागासवर्गीय शेतकऱ्यासोबत चर्चा केली, त्यांनी होकार दिला. होकार दिल्याच्या नंतर मी आणि नितीन भुतडा भाऊ आदरणीय वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्याकडे गेलो. नितीन भाऊंनी त्यांना विनंती केली की उमरखेडमध्ये एक मागासवर्गीय सुतगिरणी देण्यात यावी, यामुळे तालुक्यातील शेतकऱ्यांना योग्य भाव मिळेल, कापसावर प्रक्रिया करण्याचा एकही इथं उद्योग नाही. तो उद्योग झाल्यामुळे अजून शेतकऱ्याच्या भावामध्ये वाढ होईल आणि तसेच बेरोजगार तरुणांना रोजगार मिळेल. जवळपास या प्रकल्पामुळे एका दिवशी एक हजार तरुणांना रोजगार मिळेल. या उद्देशानं आम्ही ही सुतगिरणी इथे चालू करण्याचा संकल्प केला आणि त्यासाठी वस्त्रोद्योग विभागाने पहिली स्टेपमध्ये सुतगिरणीला बँक खाते ओपन करण्याचे परमिशन दिलं. या परमिशननंतर आम्ही एक हजार शेतकरी सभासद घेऊन हा पंचवार्षिक योजनेमध्ये समाविष्ट करणार आहोत आणि तीन चार महिन्याच्या आत सुतगिरणीच्या बांधकामास सुरुवात करणार आहोत.
ही किती एकरमध्ये राहणार आहे सुतगिरणी
ही कमीत कमी पंधरा एकर सुतगिरणीसाठी जागा असावी अशी शासनाची अट आहे.
आणि यामध्ये किती म्हणजे तिथं रोजगार त्याची किती संख्या असेल?
एका दिवशी तीन शिफ्टमध्ये एक हजार बेरोजगारांना रोजगार मिळेल.
आणि यामध्ये आता ही सुतगिरणी आपल्या तालुक्याच्या बाहेर गावामध्ये म्हणजे तालुक्यामध्येच होणार नाही की बाहेर इतर कोणत्या खेड खेडेपाड्यामध्ये होणार आहे?
उमरखेड तालुक्यामध्ये होणार.
अच्छा, तर आज आपल्यासमोर नितीनजी भुतडा आहेत, त्यांच्या काही प्रतिक्रिया जाणून घेऊया सुतगिरणीबद्दल की जे आपल्या उमरखेड तालुक्यासाठी या आपल्या राम रिप रिपाईचे मानकर साहेब यांनी ह्या उपक्रम आणलेला आहे बेरोजगारांसाठी. त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये असं सांगितलं की तुमचंही त्याला सहकार्य आहे, तर त्याबद्दल मला तुमच्या प्रतिक्रिया हव्या.
मुळामध्ये
yavatmal जिल्हा हा कापूस उत्पादक जिल्हा अशी yavatmal जिल्ह्याची एका काळामध्ये ओळख होती आणि ती ओळख आता पुसल्या जात आहे आणि त्यामुळं yavatmal जिल्ह्यामध्ये कापूस उत्पादन आता खूप कमी झालं आहे आणि त्यामुळे कापूस उत्पादन वाढावं आणि शेतकऱ्यांना सुद्धा नगदी स्वरूपात कापसाचे पैसे मिळावं हा दूरदृष्टिकोन ठेवून या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन अशा पद्धतीची मागासवर्गीय सूतगिरणी निर्माण करण्याचं ठरवलं आणि त्याला मूर्तरूप सुद्धा दिलेला आहे. आम्हाला खातं उघडण्याची परवानगी या ठिकाणी प्राप्त झालेली आहे आणि लवकरच आम्ही खातं ओपन करून खात्यामध्ये एक हजार सभासद आम्ही तयार करून त्यांचं भागभांडवल तयार करून या ठिकाणी आम्ही पूर्ण परिपूर्ण अशी परवानगी घेऊन लवकरच येणाऱ्या तीन चार महिन्यामध्ये या सूतगिरणीच्या प्रत्यक्ष बांधकामाला सुरुवात करायची असा आमचा या ठिकाणी मनोदय आहे. निश्चितप्रमाणे यामुळं प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या साधारणतः दोन ते तीन हजार लोकांना या ठिकाणी रोजगार मिळणार आहे. त्याचबरोबर हजारो शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कापसाचा मोबदला सुद्धा वाढून मिळणार आहे आणि त्यामुळे निश्चित शेतकरी आत्महत्याग्रस्त अशी जी या जिल्ह्याची ओळख आहे आणि त्यातल्या त्यात सर्वाधिक शेतकरी आत्महत्या ह्या उमरखेड महागाव तालुक्यामध्ये आहे अशी जी कुप्रसिद्धी या तालुक्याची झालेली आहे ती पुसून काढण्याच्या दृष्टीनं आम्ही या ठिकाणी रेशीम उद्योग असेल, कापूस उद्योग असेल किंवा सोयाबीन उद्योग असेल असे वेगवेगळे उद्योग निर्माण करण्याचा मनोदय या ठिकाणी व्यक्त केला आहे आणि त्या दृष्टीनं आमची पुढील वाटचाल सुरू आहे.
Preview.